नमस्कार, मी संकेत संजय चक्रदेव. साठाउत्तराची कहाणीच्या या भागात कहाणी सोमवारची शिवामुठीची. एक आटपाट नगर होतं. तिथं एक राजा होता. त्या राजाला 4 सुना होत्या. त्यातल्या 3 आवडत्या होत्या आणि एक नावडती होती. आवडत्या सुनांचा तो चांगला प्रतिपाळ करी. नावडतीला मात्र जेवायला उष्ट, नेसायला जाडं भरडं आणि राहायला गुरांचं बेडं दिलं होतं. तिला कामसुद्धा गुराख्याचं दिलं होतं. पुढं श्रावण महिना आला. पहिला सोमवार आला. ही नेहमीप्रमाणे गुरं घेऊन रानी गेली. तिथं नागकन्या आणि देवकन्यांची भेट झाली. त्यांना विचारलं, बाई बाई कुठं जाता? त्या म्हणाल्या, महादेवाच्या देवळी जातो, शिवामूठ वाहतो. त्यानं काय होतं? भ्रताराची भक्ती होते, इच्छित कार्यसिद्धीस जातं, मुलं बाळं होतात, नावडती माणसं आवडती होतात, वडील मनुष्यापासून सुखप्राप्ती होते. मग त्यांनी हिला विचारलं, तू कोणाची कोण? त्यावर ती म्हणाली, मी राजाची सून, मी पण तुमच्याबरोबर येते. ती त्यांच्याबरोबर देवळात गेली. नागकन्या आणि देवकन्या वसा वसू लागल्या. नावडती म्हणाली, काय ग बायांनो, कसला वसा वसताय? तेव्हा त्या म्हणाल्या, आम्ही शिवामुठीचा वसा वसतो. त्या वशाला काय करावं? मूठ चिमूट तांदूळ घ्यावे, शिवराई सुपारी घ्यावी, गंधफूल घ्यावं, 2 बेलाची पानं घ्यावी आणि मनोभावे पूजा करावी. पूजा झाल्यावर हाती तांदूळ घ्यावे आणि तोंडानं म्हणावं, शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दिरा भावा, नणंदा जावा आणि भ्रतारा नावडती आहे ती आवडती कर रे देवा, असं म्हणून ते तांदूळ वाहावेत. संध्याकाळपर्यंत उपवास करावा, उष्टमाष्ट खाऊ नये, दिवसा निजू नये. उपास नाही निभावला तर दूध प्यावं. संध्याकाळी आंघोळ करावी, देवाला बेल वाहावा आणि मुकाट्यानं जेवण करावं. हा वसा 5 वर्ष करावा. पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्या सोमवारी तीळ, तिसऱ्या सोमवारी मूग, चौथ्या सोमवारी जव आणि पाचवा सोमवार आला तर सातू शिवामुठी करता घेत जावं. हिला पहिल्या सोमवारी सगळं साहित्य नागकन्या आणि देवकन्यांनी दिलं आणि दुसऱ्या सोमवारी हिला घरून आणायला सांगितलं. त्या दिवशी हिनं मनोभावे पूजा केली. सारा दिवस उपवास केला. जावा नणंदांनी उष्टमाष्ट पान दिलं, ते हिनं गाईला घातलं. शंकराची आराधना केली आणि दूध पिऊन निजून राहिली. पुढं दुसरा सोमवार आला. नावडतीनं घरातून सर्व सामान मागून घेतलं. पुढं रानात जाऊन नागकन्यांबरोबर मनोभावे पूजा केली. म्हणाली, शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दिरा भावा, नणंदा जावा, भ्रतारा नावडती आहे ती आवडती कर रे देवा.
असं म्हणून तीळ वाहिले. सारा दिवस उपवास केला. शंकराला बेल वाहिला आणि दूध पिऊन निजून राहिली. संध्याकाळी सासू सासऱ्यांनी विचारलं, तुझा देव कुठं आहे? नावडतीनं जबाब दिला, माझा देव फार लांब आहे, वाट कठीण आहे, काटेकुटे आहेत, साप वाघ आहेत, तिथं माझा देव आहे. पुढं तिसरा सोमवार आला. हिनं घरातनं पूजेचं सामान घेतलं आणि देवाला जाऊ लागली. घरची माणसं तिच्या मागं येऊ लागली. नावडते तुझा देव दाखव असं म्हणू लागली. नावडतीला रोजचा सराव होता, तिला काही वाटलं नाही. ह्यांना मात्र काटेकुटे पुष्कळ लागले. नावडतीची दया आली. आजपर्यंत रानात कशी येत असेल कोण जाणे असं वाटलं. नावडतीला चिंता पडली, आता ह्यांना देव दाखवू कुठनं? मग तिनं देवाची प्रार्थना केली. देवाला तिची करुणा आली. नागकन्या देवकन्या यांसह वर्तमान ते देऊळ सुवर्णाचं झालं. रत्नजडिताचे खांब झाले. हंड्या झुमरं लागली. स्वयंभू महादेवाची पिंडी झाली. सगळ्यांनी देवाचं दर्शन घेतलं. नावडती पूजा करू लागली, गंधफूल वाहू लागली. मग मूग घेऊन शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दिरा भावा नणंदा जावा भ्रतारा नावडती आहे ती आवडती कर रे देवा, असं म्हणून शिवाला वाहिलं. राजाला फार आनंद झाला. नावडतीवर त्याची माया वाढली. तिला दागिने ल्यायला दिले. खुंटीवर पागोटं ठेवून तळं पाहायला गेला. इकडे नावडतीची पूजा झाली. पूजा झाल्यावर सगळी माणसं बाहेर पडली. माणसं थोडी दूर गेल्यावर इकडे देऊळ अदृश्य झालं. इतक्यात राजाच्या लक्षात आलं, आपलं पागोटं देवळी राहिलंय, म्हणून तो परत आला आणि पाहतो तर काय, तिथं एक लहानसं देऊळ आहे, तिथं एक पिंडी आहे आणि वर आपण केलेली पूजा आहे आणि जवळच खुंटीवर पागोटं ठेवलेलं आहे. तेव्हा राजानं सुनेला विचारलं, हे कसं झालं? तेव्हा सून म्हणाली, माझा गरिबाचा हाच देव. मी देवाची प्रार्थना केली तेव्हा त्यानं तुम्हाला दर्शन दिलं. सुनेमुळे देव भेटला म्हणून तिला पालखीत घालून घरी आणली. नावडती होती ती आवडती झाली. जसा तिला शंकर प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा होवो. ही साठाउत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. कहाणी सोमवारची शिवामुठीची कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.